माझं नाव BT More, पूर्ण नाव बाबूशाह तमण्णा मोरे. मी कटबू समाजाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. या नात्याने काही समाजाचे प्रश्न आहेत. समाज आपला या कलियुगामध्ये म्हणा की कुठल्याही समाजाच्या म्हणजे चालीरीती, रीतिरिवाज किंवा नाव किंवा त्यांचे संत, त्यांचे थोर पुरुष आहेत, पण आमच्या समाजाचा असं कुणीही नाही आहे. त्यामुळं आमच्या कटबू म्हणजे काय असं लोकांना प्रश्न पडलेला असतो. त्यामुळं हा व्हिडिओ मी बनवत आहे आणि काही प्रश्न विचारणार आहेत, त्याचं मी समाधानकारक उत्तर देईनच. आणि कटबू समाजाचा हा व्हिडिओ नंबर 1, भाग पहिला. प्रश्न विचारा.
आपल्या कटबू
जोरात विचार.
आपल्या कटबू जातीचा प्राचीन ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये मग आढळतो का? उल्लेख त्याचा आढळतो का?
आपल्या कटबू समाजमध्ये पुराणामध्ये, ग्रंथामध्ये किंवा कुठल्या लेखामध्ये असं कुठल्याच याच्यामध्ये आढळत नाही आहे. तर पूर्वज आमचे वडील, आमचे आजोबा पणजोबा, माझे आजोबा मसू आणि वडील तम्मण्णा मसू मोरे. माझ्या वडिलाला माझ्या आजोबा, आईने वगैरे असं सांगितलेत म्हणे, माझ्या वडिलांनी सांगितलं की बाबा. आणि दुसरं पण आता सुभद्रा म्हणून माझी आई आहे, तालुका दक्षिण सोलापूर, आहेरवाडी गावामध्ये. माझ्या आईची जे वडील चुलते हे अर्जुन वडील होते आणि चुलते चंद्रशा सासवे आणि लक्ष्मण सासवे हे अशी त्यांची नावं. ते कठपुतलीचा खेळ पण त्यांच्या घराण्यात पूर्वी खेळायचे म्हणे आणि ते प्रत्यक्षात मी बघितलेलं आहे. तर त्यांनीसुद्धा आमच्या आईला अशा काही गोष्टी सांगितल्यात की रामायणमधल्या, की आमचा जो ही जात आहे ती कटबूची ही जात उगम कुठून झाली, तर ती मेरू पर्वत आणि मानसरोवर या ठिकाणाहून 1500 इसवीच्या आधी त्या ठिकाणी होते. आणि त्यानंतर जेव्हा इसवी सन 700-800 च्या वेळेला, 7-8च्या वेळेला जेव्हा त्रेतायुग रामाने जन्म घेतला, त्याच्यामध्ये पण आमची लोकं असणार हे प्रश्नच नाही. त्यावेळेस काय जाती वगैरे अशी काही प्रथा नव्हती. आणि जेव्हा त्रेतायुगामध्ये आपला रामांचा जो कार्यकाल संपून द्वापार युगाचं जेव्हा सुरुवात झाली, त्यावेळेस मग आमची लोकं रामाची भक्ती करायची. म्हणजे रामाची भक्ती करायला सुरुवात केली, रामांना पूजण्यास सुरुवात केले. त्यावेळेस आमचे लोकं शिकार करणं आणि त्या प्राण्यांच्या चमड्यावर चित्र रेखाटून राम, लक्ष्मण, सीता, रावण, काही सैन्य वगैरे असे, बिभीषण वगैरे अशा चित्र रेखाटून त्यांनी कठपुतलीचा खेळ खेळवण्याचं हे कार्यक्रम करत असे. तेव्हापासून मग ज्या अर्थी त्रेतायुग संपल्यानंतर द्वापार युगापासून ह्या गोष्टी चाललेल्या आहेत म्हटल्यानंतर आमची लोकं त्यावेळेस नक्की ह्याच्यामध्ये द्वापार युगामध्ये पण महाभारतामध्ये असणार, युद्धात सहभाग असणार आणि रामायण पण याच्यामध्ये सहभाग असणार. पण प्रत्यक्षात कुठल्याही ग्रंथामध्ये कटबू हा उल्लेख वगैरे नाही आहे.
तर आपल्या समाजाचा प्राचीन इतिहास केव्हापासून सापडतो?
तेच आता मी जे सांगितलेलं आहे. हे प्रश्न दोनाचं उत्तर पण याच्यामध्येच आहे.
ओके. प्रश्न 3 विचारतो मला. आपल्या समाजाची उत्पत्ती कशी आणि कुठून झाली?
ते मानसरोवरपासून आणि मेरू पर्वतापासून आपले लोक 1500च्या आधी त्या ठिकाणी होते. जेव्हा मोगल आले. मोगल आल्यानंतर जेव्हा लढाया, युद्ध जेव्हा सुरू झालं, त्या ठिकाणाहून आमची लोकं विविध ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी, म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये वगैरे असे राजस्थान ह्या ठिकाणी पसरले गेले.
तर मी प्रश्न पाचवा विचारते तुम्हाला. महाराष्ट्रात मधून अन्य प्रांतांमध्ये समाज गेला याची विविध कारणे आणि काही उदाहरणे वगैरे आहेत का?
आहेत. तसे महाराष्ट्रामध्ये जेव्हा ब्रिटिश जेव्हा आले आणि मोगल जेव्हा आले, आता इसवी सन 1500 च्या आसपास इसवी सन आता मोगल 1526 ते 1857पर्यंत राज्य केले. इंग्रज 24 ऑगस्ट 1608ला वास्को the gamma वगैरे आले. त्यावेळेस 1498ला वास्को the gamma पहिला आला. त्यानंतर इंग्रज आले 24 ऑगस्ट 1608ला. अशा वेळेस आमचा जो समाज आहे तो खूप युद्ध अशा पद्धतीच्या मध्ये भाग घेऊन, सहभाग घेऊन खूप पद्धतीने मारला गेला. आणि जेव्हा ब्रिटिशनी म्हणजे इंग्रजांनी जेव्हा 1827च्या वेळेला जेव्हा कायदा काढले की त्यांनी हे कटबू समाज किंवा अन्य काही आमच्याबरोबरच 13-14 समाज होते यांना की दिसत्या छळी गोळ्या घाला. त्याचं कारण असं की आमचे हे समाज ठिकठिकाणी कळप बनवून ठिकठिकाणी एकत्र येऊन इंग्रजाबरोबर लढाया करणं, युद्ध करणं वगैरे असे प्रकार करू लागले. खूप उपद्रव द्यायला लागले इंग्रजांना. आणि त्यावेळेस दिसत्या क्षणी गोळ्या घाला जेव्हा आदेश त्यांनी काढले त्यावेळेस आमचे समाज जे अन्य प्रांतामध्ये म्हणजे कर्नाटक, आंध्रा, केरळा वगैरे, गुजरात आणि आहे बिहारमध्ये काय आहेत, काही नेपाळमध्ये पळून गेले, असं काही आहेत समाज. पण त्या त्या ठिकाणी त्या त्या जाती म्हणून ओळखल्या जातात आता त्यांच्या त्यांच्या भाषाप्रमाणे. तर अशामुळे आमची महाराष्ट्रामधून पलायन केले.
तर सहावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आपला सहभाग किंवा उल्लेख काय आढळतो का?
आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचं हे सगळं बंद कर, बंद कर. छत्रपती शाहू महाराजांच्या वेळेला सुरेश धनावडे म्हणून लेखक आहेत. त्यांच्या लेखनामध्ये जे त्या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे, भटक्या विमुक्त जातीचे उद्धार करते राजश्री श्री शाहू महाराज, पान नंबर 27मध्ये आमच्या कटबू समाजाचा उल्लेख येतो. आणि तसेच मुंबई इलाक्यातील जाती, हे जे पुस्तक आहे गोविंद मंगेश कालेलकर या लेखकाने लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये पान नंबर 42वर पण आमच्या कटबू समाजाचा आणि कीर्तीचा उल्लेख आहे.
अ,
तो पण
तर प्रश्न सातवा, राजस्थान व महाराणा प्रताप सिंग यांच्यासोबत आपल्या समाजाचा काही संबंध वगैरे आढळतो?
संबंध असणार, कारण प्रत्येक ठिकाणी आमचे समाज युद्धामध्ये भाग घेणं तेव्हा त्रेतायुग द्वापार युगापासून करत आलेले आहेत आणि कलियुगामध्ये पण ह्या गोष्टी असणारच. पण कुठंही आमचा समाज पुढाकार घेऊन असं म्हणजे पुढाकार घ्यावा आणि नावलौकिक व्हावं वगैरे अशा पद्धतीनं कुठलंही मानसिकता नसल्यामुळं युद्ध करून मेलेत, पण नावलौकिकाला आलेलं नाही आहेत.
तर प्रश्न आहे, इस्लामच्या आक्रमणाचा आपल्या समाजावर काय परिणाम झालाय का? त्याची काही इतिहासातील घटना वगैरे काय माहीत आहेत का?
हो, नक्की. तर आता मागे मी त्या प्रश्नाचं सांगितलेलं आहे की इंग्रजाबरोबर युद्ध करताना किंवा मोगलाबरोबर, इस्लामबरोबर त्यांचा विरोध करताना जे काही त्यांच्याकडून आक्रमण वगैरे जे होत असल्यामुळं आमचा समाज ठिकठिकाणी राज्यामध्ये आश्रय घेतला. नक्की त्याच्यामध्ये त्यांनी भाग घेतलेलेच आहेत, प्रश्नच नाही.
गौतम बुद्धाच्या काळात आपल्या समाजाचे काही संदर्भ वगैरे काय आढळतात?
नाही, ते काही तसं काही असेल पण तसं काही मला तरी ती माहिती नाही.
हो. तर आपल्या समाजाचे काही दस्तऐवज किंवा ताम्रपट किंवा कुठे उपलब्ध आहेत काय, कुठल्या व्यक्तीकडे किंवा कुठल्या संस्थेकडे आहेत का?
तसे कठपुतली बाहुलीचा खेळ खेळवत असताना काही त्याबद्दलचे जे काही वस्तू होते ते आहेरवाडीमध्ये आढळत होते. मी मागं सांगितलं की आमचे आधी आईचे वडील चुलतेकडे वगैरे मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी ते बघितले. ते दस्तऐवज होते ते.
पण आत्ता त्यांनी कालांतराने मला वाटतं मी 15-16 वर्षाच्या वयाचा असताना त्यांनी मी स्वतः उघडून ते पाहिलेलं आहे. ते सगळे रामायण, राम, रावण वगैरे असे ते कलरने पुतळ्यावर रेखाटलेले वगैरे सगळं मी स्वतः नजरेने पाहिलेलं आहे. आता ते कला त्या आता पुढं ते बुडत आल्यामुळं, त्यांच्या घराण्यात कोणी करणार नसल्यामुळं त्या आहेरवाडीला दक्षिण सोलापूरमध्ये सीना नदी म्हणून वाहते. त्या सीना नदीत त्यांनी ते विसर्जन केले.
तर पुढचा प्रश्न आहे की अन्य प्रांतात आपल्या समाजाला कुठल्या नावाने वगैरे ओळखतात हे माहिती आहे का तुम्हाला?
तर आता महाराष्ट्रामध्ये कटबू म्हणून ओळखतात आणि महाराष्ट्रातून जे पलायन केले की कर्नाटकमध्ये, तिथं कटबू पण म्हणतात आणि कटबर पण म्हणतात. आणि तसे अजून आंध्राच्या ठिकाणी, केरळाच्या ठिकाणी पुढे पुढे तिकडं पलीकडे जर गेला तर खिळलीखेत, शिळलीखेत असं पण तिकडचे लोक म्हणतात. मग त्या त्या प्रांताप्रमाणे त्या त्या ठिकाणी ते नावं असे नावाने ओळखले जाते. तसं राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, बिहारमध्ये पण जे काही आमचे लोक आहेत आणि आमच्या पूर्वजांनी सांगतात, पण त्या त्या ठिकाणी त्या त्या नावाने किंवा त्या त्या त्यांच्या भाषाप्रमाणे त्या त्या जातीला त्यांनी ओळख दिलेली आहे. कटबू म्हणून हे असं आढळत नाही आहे.
तर पुढचा प्रश्न आहे की 1857च्या आंदोलनामध्ये आपल्या जातीचा किंवा आपल्या समाजाचा काय सहभाग वगैरे होता काय?
1857च्या उठावाच्या वेळेला 1827ला इंग्रजांनी जेव्हा आदेश काढले, त्या आदेशान्वये जातीच्या रात्रीच्या वेळेला कुठं फिरून न देणं वगैरे असे काही बंधनं आमच्या समाजावर घातले इंग्रज शासनाने. पुढे 1857चा उठाव झाला. त्यात काही भटके विमुक्तासोबत आमचा पण समाज त्याच्यामध्ये होता आणि गुन्हेगारी कायदा हे लागू केले.
1871 साली खास गुन्हेगारी जाती कायदा त्यांनी जारी केला आणि त्याप्रमाणे देशात ठिकठिकाणी हे गुन्हेगार जातीच्या लोकांसाठी खुल्या तुरुंगाची निर्मिती केली त्यांनी. तसेच एखाद्या असं आहे की ते बकरी, मेंढपाळं वगैरे कसे कुंपण करून ठेवतात, त्या पद्धतीने आमच्या समाजाला म्हणजे बंदिस्त करून ठेवले गेलेले. पुढं जेव्हा भारत स्वतंत्र झाला 1947ला, त्यानंतर मग पुढं पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिले पंतप्रधान झाल्यानंतर मग जेव्हा 31 ऑगस्ट 1952च्या कार्यकालामध्ये सोलापूर येथील सेटलमेंटच्या कोंडवाड्यात आमच्या समाज जेव्हा डांबून ठेवलेले होते, त्यांनी तिथं येऊन त्या कोंडवाड्यातून, सेटलमेंटमधून मुक्त केले पंडित नेहरूंनी. तेव्हापासून आमच्या समाजाला विमुक्त म्हणून ओळखले जात आहे. आमचा समाज महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त, विमुक्त भटक्या जातीमध्ये अ मध्ये 6व्या नंबरला कटबू म्हणून आमच्या जातीचा उल्लेख आहे.
तर पुढचा प्रश्न आहे की कटबू या शब्दाची निर्मिती कशी झाली?
कटबू या शब्दाची निर्मिती म्हणजे आमचे वडील सांगायचे की जी प्रथा कठपुतलीचा खेळ खेळवण्याचा होता, त्याचे जे काही खेळ खेळवण्याच्या बाहुल्या, जे म्हणजे चमड्याच्या बाहुल्या ज्या ज्या पद्धतीने ते बोटावर नाचवणं वगैरे हे जे काही प्रकार करताना त्याला जे स्टोरी आणि गाणे, संगीत वगैरे द्यायचे, त्या संगीतामध्ये असे त्यांनी सुरुवात करायची की त्यांनी ते कटप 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 म्हणून असे बाहुल्या खेळवायचे. त्या ढोलकीच्या तालावर हे नाव पडलेलं आहे की हे कटप कटप म्हणून जे बाहुल्या खेळवतात ते कटबू.